आपल्या परिसरातील ताजी आणि महत्वाचे अपडेट पाहिजे तर मग आज सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन क्लिक करायला अजिबात विसरू नका नमस्ते पुणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस नुकतीच प्रशासनाने घोषित केलेली आहे आणि त्यानुसार कार्यक्रम सुद्धा जाहीर केलेला आहे आणि गेले चार वर्ष निवडणुकीला विलंब झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह निवडणुकीच्या निमित्ताने सर्वत्र जाणवतो आम्हीसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमामधून घरोघरी संपर्क साधण्याचा संवाद साधण्याचा प्रयत्न हा आम्ही सर्व कार्यकर्ते करत आहोत दोन हजार सतरा ते बावीस या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने मला नागरिकांनी निवडून दिले आणि मला वाटतं या दोन हजार सतरा ते बावीसच्या कार्यकाळामध्ये कोरोनाचा दोन वर्षाचा काल का, कालखंड सोडला तर तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आपण विविध कामं हे निश्चितपणे केलेले आहेत त्यामध्ये भारतात अटल बेरी वाजपेयी शाळा जी भा महाराष्ट्रामध्ये जिचा पहिला नंबर एकवीस लाखाचं बक्षीस आदरणीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते त्या शाळेला मिळालं नंतरनं वडगाव बुद्रुकमधील शेवंतबाई दांगेट शाळा याचं नूतनीकरण केलं काय श्री बमनराव जाधव शाळेचं नूतनीकरण केलं नामकरण केलं पडगाव बुद्रुक मध्ये आपण दोन क्रीडांगण केली एक आ, आ, इंडोर क्रीडा संकुल केलं आणि आदरणीय स्वर्गीय सुषमा स्वराज महिला बचत गट भवन व प्रशिक्षण केंद्र अशी भव्य प्रशिक्ष भव्य महिला बचत गट भवन भवनची निर्मिती केली आणि मला वाटतं त्यामध्ये चार हॉल प्रोसेसिंग युनिट आहे विक्री केंद्र आहे असं एक वेगळं युनिट या ठिकाणी केलेलं आहे तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पाचशे मुलांच्या अभ्यासिका आपण पूर्ण केलेल्या आहे विरुंगोळा केंद्र केलं समाज मंदिर केलं दोन गार्डन आपण केले कायला के कैलासवाशी के शांतबाई एकनाथ चरुण उद्यान आणि मोहनराव भिडे उद्यान तसेच तसे तस, आपण राजीव परिसरामध्ये दोन स्पेस मेकिंग आणि एक क्रीडांगण असं त्या ठिकाणी प्रोजेक्ट केलेलं आहे वडगाव बुद्रुकमध्ये आपण राजाराम ते वडगाव बुद्रुकचा जो उड्डाणपूल आहे तो माननीय नामदार माधुरीताई मुसाळ यांनी आता पूर्ण केला ठराव हा मी स्टँडिंग कमिटीचा सदस्य असताना बजेट सुरुवातीचं बजेट जे आहे डी पी आर तयार करणे आणि सुरुवात करणे त्यासाठी माननीय नामदार मनुजार अन महोळ त्यावेळेस स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होते त्यांच्या मा त्यांच्या माध्यमातून त्याची सुरुवात झालेली आहे त्याचप्रमाणे जो मेट्रोचा प्रोजेक्ट आहे तो सुद्धा आता चालू होणार आहे त्यासाठी सुद्धा सर्वात जो ठराव जो आहे तो स्टँडिंग कमिटी असताना मी ठेवला आणि तो मान्य करून घेतला आणि पुढे त्याची कारवाई ही निश्चितपणे झालेली आहे ही सर्व कामं करत असताना आपल्या भौतिक सुविधा ज्या आहेत वडगाव बुज्रुक पाणी वीज लाईट या भौतिक सुविधांच्या बाबत आपण कायम जागरूक राहिलो वडगाव बुज्रुक असेल डायरी असेल राज परिसर आहे किंवा आपला मानसचा परिसर परिसर आहे हायवे परिसर आहे आपण सातत्यपूर्ण या भागामध्ये संपर्क ठेवण्याचा प्रयत्न केला जा जाहिरीमध्ये मांद्रे पुलापासून वाया का ब्रिजचा आपण ठराव ठेवला होता त्याचं प्लॅनिंग झालं होतं तो उमरे गणपतीपर्यंत उतरवण्याचं आपण शहर सुधारणा समितीमध्ये मान्य केलं होतं आणि तो बीमध्ये सुद्धा ठराव पास पास झाला एक डीपी रोड जो आहे सावित्री ते लोकमत लोकमत हा डीपी रोडचा सुद्धा सातत्य सातत्यपूर्ण आपण फॉलोअप ठेव ठेवलेला आहे तो लवकरच आपण पूर्ण करायचा प्रयत्न हा करणार आहोत भविष्य काळामध्ये वाहतुकीची समस्या असेल कचऱ्याच्या बाबत आपण अतिशय जागरूकपणे काम करत आहोत रस्त्यावरती कचरा पडवण्या देणे किंवा ओला कचरा सुका कचरा गोळा करणे स्वच्छ संस्थेचे काय लोक काम व्यवस्थित करत नाही त्याबाबत जागरूकपणे काम करणे सातत्यपूर्ण आपल्या सफाई कामगारांना मदत करून तो कचराचं नियोजन कसं करता येईल याबाबत आपण निश्चितपणे काम करत आहोत आपल्या भागामध्ये एस टी पी प्लांट सुद्धा होत आहे आणि मला वाटतं भविष्य काळामध्ये वाहतूक व्यवस्था सार्वजनिक वाहतूक व्यवस्था वाहतूक कोंडी याबाबत आपण सातत्यपूर्ण काम जागरूकपणे करणार आहोत आमचा प्रभाव जो, जो होता वडगाव बुद्रुक धायरी असा प्रभाग हा होता आता वडगाव बुज्रुक धायरी नरे असा परिसर झालेला आहे नरे गाव जे आहे समृष्ट गावामधील गाव गावा आहे हे गाव जे आहे पूर्वी ग्रामपंचायतीच्या परवानगी घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये बांधकामं झालेल्या आहेत काही चांगले प्रोजेक्टसुद्धा पी एम आर डीचं परमिशन घेऊन झालेले आहे वाहतूक पता वाहतूक पाहता नरेगावमध्ये पर परिस्थिती अशी आहे की मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी डीपी रोड ताब्यात न घेतल्यामुळे किंवा डीपी रोड होती अतिक्रमण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होती त्यासाठी आपण सर्व डीपी रोड जे आहे मुक्त करून त्या ठिकाणी तातडीने रस्ता करण्याचं काम हे निश्चितपणे करणार आहोत मग तो भूंकर ते पारी भूंकर ते बारी निमाळा असेल का रूम मागते लाडली साडी सेंटर असेल जे एस पी एमचा डी पी रोड आहे इतर जे डीपी रोड डीपी रोड जे आहेत क्रॉस डीपी रोड आहे किंवा इतर जे जे आपल्या पी एम आर डीमध्ये डी पी रोड टाकलेले आहेत ते शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न भविष्य काळामध्ये आपण करणार करणार आहोत मुक्त आणि वाहतूक मुक, मुक्त वाहतूक मुक्त प्रभाग हा आपला निश्चितपणे करणार आहोत मागच्या काळामध्ये टॉप फाईव्ह मध्ये आपला प्रभाग वडगाव बुज्रुक दायरी हा कामाच्या मध्यम होता भविष्य काळामध्ये सुद्धा प्रभाग क्रमांक तेतीस वडगाव बुज्रुक नरे दायरी हा निश्चितपणे राहिलेला आपल्याला दिसेल आपला प्रतिनिधी जो आहे तो चारित्रवान असावा आपला प्रतिनिधी जो आहे तो काम करणारा असावा आपला प्रतिनिधी जो आहे फोन केल्यानंतर फोन उचलणारा असावा आपल्या प्रतिनिधीने सातत्यपूर्ण कामामध्ये सभागृहामध्ये आणि रस्त्यावर कायम कामामध्ये असावं हो, आणि आपल्या प्रत्येक अडचणीमध्ये मग भौतिक सुविधा असतील काही टॅक्सच्या अडचणी असतील वाहतुकीची समस्या असेल पाण्याची समस्या असेल या बाबतीत जागरूकपणे काम करावं असं निश्चितपणे नागरिकांना वाटतं नागरिकांना नम्र विनंती आहे तुम्ही माझा कार्य अहवाल पाहावा कार्य अहवाल